श्री स्वामी समर्थ. पाण्यासारखा पैसा जर हातातून निसटून जात असेल तर धनलाभ आणि आर्थिक प्रगतीसाठी वास्तूचे हे नियम लक्षात ठेवा. वास्तुशास्त्र जीवनातील सर्व महत्त्वाच्या गोष्टींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते आणि पंचमहाभूते पाणी, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वी यात समतोल साधते. वास्तू उपाय तुम्हाला आर्थिक प्रगती आणि धनलाभासाठी मदत करू शकतात. तुमच्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी तसेच पैसा हाती टिकून राहावा यासाठी कोणते उपाय आहेत हे उपाय पाहण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींना मानत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर अनेक वेळा कष्ट करूनही कष्टाचे फळ मिळत नाही आणि आजच्या युगात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त झाला आहे, त्यामुळे खर्च भागवणे कठीण होत आहे. यामध्ये तुमची मेहनत नाही तर घरातील वास्तुदोषही कारणीभूत ठरू शकतात. अशुभ वास्तुदोषांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, कामात अडथळे, कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद आणि आरोग्यासंबंधी समस्या, आर्थिक संबंधित समस्या इत्यादी सोबतच अनेक प्रकारच्या अडथळ्यांचाही सामना करावा लागतो. अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने जीवनात धनसंपत्ती येते, आर्थिक प्रगती, सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. चला जाणून घेऊया वास्तूच्या या सोप्या उपायांबद्दल. एक, घराच्या ईशान्य कोपऱ्यात मत्स्यालय किंवा छोटा कारंजा ठेवणे शुभ मानले जाते. दोन, ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो आणि ही दिशा घरामध्ये खूप महत्त्वाची असते. या दिशेला घाण किंवा जड वस्तू ठेवू नये. तीन, पाण्याशी संबंधित वस्तू या दिशेला ठेवल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात आणि धनाचा ओघही वाढतो. मात्र या ठिकाणी घाण पाणी साचू नये याची काळजी घ्यावी. चार, यासोबतच घरातील सर्व नळ गळत तर नाहीत याची खात्री करावी. गळत असल्यास दुरुस्त करावेत. पाच, घराच्या मध्यवर्ती भागाला ब्रह्मस्थान म्हणतात. ही जागा ईशान्य दिशेप्रमाणेच स्वच्छ आणि रिकामी असावी. ज्ञानाअभावी बहुतेक घरांमध्ये सोफे, टेबल इत्यादी जड वस्तू या ठिकाणी ठेवतात, जे योग्य नाही. ही जागा स्वच्छ आणि रिकामी ठेवल्याने घरात धनसमृद्धी वाढते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. यासोबतच आरोग्यही प्राप्त होते.
सहा. घरातील अग्नी, आकाश, वायू, पृथ्वी आणि जल या घटकांमध्ये समतोल राखला पाहिजे. म्हणूनच अग्नीशी संबंधित वस्तू जसे की स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेच्या मध्यभागी म्हणजेच आग्नेय कोनात असावे. तसेच स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे असावे. या ठिकाणी केशरी, लाल, गुलाबी रंग वापरावेत. तसेच हे ठिकाणी पूर्णपणे व्यवस्थित असल्याची खात्री करा. असे केल्याने धनधान्य वाढते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. सात. पेंटिंगमुळे घरात नवीन आणि सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला लावलेली चित्रे धन आणि प्रसिद्धी आकर्षित करतात. यासाठी तुमच्या दिवाणखान्याच्या पूर्वेकडील भिंतीकडे धावणाऱ्या सात घोड्यांची पेंटिंग लावा. चित्रे समृद्धी आणि नवीन संधी आकर्षित करण्यास मदत करतात. आठ. बाथरूम या दिशेला असावे. घरातील स्नानगृह नेहमी उत्तर पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला असावे. तसेच बाथरूम किंवा टॉयलेटचा दरवाजा लाकडाचा असावा. आपली इच्छा असल्यास त्यावर आपण ॲल्युमिनियम शीट लावू शकता, परंतु दारात धातू वापरू नका. नऊ. बाथरूमच्या दारावर कोणतीही शोपीस किंवा धार्मिक वस्तू लावू नका. दहा. बाथरूममध्ये पाण्याचा प्रवाह उत्तर पूर्व दिशेला असावा. अकरा. बाथरूम किंवा टॉयलेट कधीही ओले ठेवू नका. बारा. बाथरूममध्ये तपकिरी, मलई, पांढरा किंवा हलका हिरवा रंग वापरा. वास्तुशास्त्रातील उपायाबरोबरच काही इतर उपाय देखील आपल्याला धनप्राप्ती करून देतात. एक. जर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नयेत. दोन. लक्ष्मीप्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. तीन. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. रिकाम्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. चार. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. पाच. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. सहा. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. सात. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. आठ. धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मघा, मूळ ह्या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता, खूप फायदा होतो. नऊ. लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे.
दहा. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. अकरा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद किंवा कुंकू लावून पूजा करावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. बारा. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमहा. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठ पाठही फलदायी ठरतो. तेरा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. चौदा. पिंपळाच्या झाडाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. पंधरा. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की देवघरामध्ये कमलगट्टाची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतो. सोळा. वास्तुशास्त्रानुसार जे लोक आपल्या पर्सला किंवा त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हातांनी स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही पैसा टिकत नाही, धनहानी होतच राहते. सतरा. घरात किंवा दुकानात कायम स्वच्छता ठेवा. कचरा वेळच्या वेळी काढून टाका. लक्ष्मी तिथेच नांदते जिथे स्वच्छता असते. अठरा. पगाराचे पैसे किंवा इतर व्यवसायातून मिळालेली रक्कम लगेच खर्च न करता प्रथम देवघरात ठेवावी व दुसऱ्या दिवसापासून वापरण्यास घ्यावी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय श्री स्वामी समर्थ.